काय तर म्हटलं आता सध्या काम थांबू द्या म्हटलं, तुम्ही या म्हटलं, आपण समक्ष भेटू म्हटलं, अग्रीमेंट करू म्हटलं, नंतर काम सुरू करू म्हटलं.
हा. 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 हा हा.
हा आणि मग त्याच्या म्हणजे तसंच म्हणून नाही का आपल्याला मग तुम्हाला बोलवायचं आहे तिथं.
बरं. हा.
हा तुमची आणि त्याची भेट करून द्यायची आहे.
हा, नाही तो येईल ना, तर मी आर्वीचे पण मुलं बोलावतो ना.
हो. हम्म हम्म
आर्वीचे मुलं बोलावतो, इकडले अं, हिंगणघाटचे मुलं बोलावतो, आजनसरा गावचे मुलं बोलावतो, सगळीकडले मी गोळाच करतो ना.
हम्म हम्म.
मग काय तर इकडे विजय गोपालचे पोरं बोलावतो.
हो का, विजय गोपालचे पण आहे का?
मग काय तर त्यांना पण बोलावतो, सगळ्यांनाच बोलावतो ना मी.
हम्म हम्म हम्म.
हा, पैसे जर तो दिले म्हणते तर मी तिथंच झोडपा मारतो ना, का तू किती दिले, कोणत्या अकाउंटवर दिले, कॅश दिली असेल तर कोणासमोर दिले,
हम्म हम्म बरोबर सर.
आहे का नाही?
हो हो.
अरे माझं एटीएम आठ ते दहा दिवस त्याच्याजवळ होतं.
हो का?
हा, मग काय आता. आणि याला धाक वाटत होता तर दुसऱ्याचे पैसे माझ्या अकाउंटवर यानं टाकले आणि मला मग त्यांना ट्रान्सफर करायला लावले होते.
हम्म हम्म हम्म.
असं काम केलं होतं त्यानं.
अच्छा अच्छा.
मग त्याच्या बायकोपर्यंत लोक जर शिवा देऊन राहिले, तो काय माणूस आहे का?
नाही नाही नाही, बरोबर आहे ना.
हा, मग आता
जर शिवाय देत असन तर असं थोडी असन.
आता तुम्ही ऐकलं असेल जेव्हा अतुलने एवढ्या शिवा दिल्या,
हो हो.
कसे आम्हाला काही शिवा द्यायची कोणाला गरज आहे? दुश्मन आहे का कोणी?
नाही नाही नाही.
कोणी दुश्मन नाही आहे. आता तुम्ही केलं तसं तर मग शिवा तर तुम्हाला सहन करून घ्यावंच लागेल.
हम्म हम्म. बरोबर ना.
हा, आणि दुसरी गोष्ट कशी आहे, तो बोल बोलण्यामध्ये एक्सपर्ट आहे,
आणि झाले. हा, बोलण्यात एक्सपर्ट आहे.
अति चॅप्टर आहे. आणि माणसाच्या मनामध्ये कसं आहे, घर बनवून टाकतो तो.
हम्म हम्म.
आणि सगळ्यात मोठा माणसाचा विश्वास जो बसते तो लालचीवर बसते.
हम्म हम्म.
आणि तो लालच जबरदस्त दाखवतो. फोर व्हीलरनच फिरशील म्हणते तू, असं काम आहे त्याचं.
हम्म हम्म.
स्वतः बाईकनं फिरते पण दुसऱ्याला फोर व्हीलर सांगते.
<laughs> हो.
हा,
नाही बरोबर आहे.
आणि तो काय सांगतो मग नंतर माहित आहे का, मला पंधराशे ते चौदाशे रुपये पेट्रोलिंग मिळतं ऑफिसकडून फोर व्हीलरला, पण मी मोठेपणा दाखवत नाही आणि बाईक नाही येतो माझ्या, तेवढा पैसा माझा जमा असते.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
मला जेवणाचे सातशे रुपये मिळते स्पेशल, असा सुद्धा तो बोलतो.
हम्म. अच्छा.
हा, मग विचार करा, एवढं जर त्याच्याकडे आहे तर लोक त्याच्या बायकोच्या नावाने शिवी घालतील का?
हा. नाही नाही, बरोबर आहे.
हा, मग एका जणानं तर स्पष्ट म्हटलं होतं, तुझी बायको तेल मुतते का माझी बायको तेल मुतते म्हणे.
<laughs>
हा, इथपर्यंत बोलला. रेकॉर्डिंग आहे ना माझ्याकडे त्या.
हो का?
हा, मग काय तर साल्या भडव्या,
हम्म. हो हो, नाही ऐकलं मी त्या दिवशीच ऐकलं.
इथपर्यंत नागपूरवाल्यानं सुद्धा शिवा दिल्या त्याला.
हा.
हा, मग अजून काय करणार?
तो म्हणत होता अं, मी जर अं, म्हणजे केक फ्रॉड केलं असतं बा, तर त्या कामवाल्यांनी मला ठेवलं असतं का?
हा. हा.
काय?
त्या कामवाल्यांनी तर सरळ आम्हाला म्हटलं होतं, याला तिकडंच पकडा आणि तिकडूनच काय करायचं आहे ते करा म्हणे, आमच्या ऑफिसपर्यंत येऊ नका म्हणे. याला फक्त ऑफिसमधून ते आम्ही ऍसिड चेक करून देतो म्हणे, हा काही आमचा वेंडर फेंडर नाही आहे म्हणे.
हम्म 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 हम्म
हम्म या भडव्याले बरेचदा सांगितलं म्हणे का ज्याचे पैसे आहे त्याचे तू देऊन दे, नाही तर लाता खाशील. तर नागपूरमधून उठून पळाला होता ना तो.
हम्म हम्म. हो का?
मग काय तर मारायला धावले तर उठून प- गाडी वाडी टाकून उठून पळाला होता.
हम्म हम्म
हा, त्याच्या खिशातून मग हुडकल्यावानी चार हजार रुपये घेतले.
हम्म हम्म.
हा, तेव्हा मग ते मुलं घेऊन आम्ही वापस आलो.
हो, नाही आता मी आपण नाही का
हा हा.
ट्रेनिंग जवळपास तीस चाळीस मुलाची.
हा. हा.
काय त्याच्यातून मग किती करते मग पाहू आपण.
हा.
आणि सेलू साईड टाकायचे म्हणता ना?
हो, सेलू साईड.
हम्म आणि तसंच म्हणूनच मी सेलू साईडचे पण मुलं पाहत आहे.
हम्म.
आता फक्त मला दोनच भेटले सेलू साईडचे.
आता विचार करा, त्याला नागपूर जिल्हा संपल्याबरोबर नागपूरकडून वर्धा जिल्हा तर पहिलेच लागते.
हम्म.
मग त्याला सेलू तालुका का नाही भेटला?
हो ना. हो ना, बरोबर.
का म्हणून नाही भेटला?
हम्म हम्म.
तोही भेटू शकत होता. त्याला ऑफिसवाले हकलू नाही शकत ना, मग सेलू तालुका का हकलला त्याच्या हात?
हो. हम्म.
आहे का नाही?
हो, बरोबर.
हा, असं आहे.
नाही नाही, तो समजलो मी त्याला कसा आहे तो तो म्हणजे तो मस्त म्हणजे एकदम माइंड फ्रेश करून टाकतो.
बोल बच्चन जास्त आहे तो.
बोल बच्चन बोल.
हा, असं आहे त्याचं काम.
हम्म, हम्म.
हम्म. बघा मग काय होते काय नाही.
हो हो, मी आपण जवळपास चाळीसच पोरांचे बो हे करतो मी.
हा.
कारण आज पण मला म्हणजे मुलांचे फोन येतच आहे.
आता एक अ, काम बघा, तुम्ही म्हटल्याबरोबर त्यानं म्हटल्याबरोबर तुम्ही त्याला पैसे पाठवले.
हम्म
आता तुम्ही त्याला म्हणा सध्याचे सर म्हणा दोन एक हजार रुपये मला द्या म्हणा, खर्चाले माझे संपले सर म्हणा, मी पंधरा दिवसानं वापस करीन म्हणा, नाहीतरी आपलं काम तर चालूच आहे म्हणा.
हम्म हम्म. हो हो.
बस एवढं म्हणून पहा तो किती दिवस. बरं हजारच मागा ना, पंधराशे कशाला?
हम्म.
पंधराशे नाही, दोन हजार नाही, फक्त हजार रुपये सर टाका म्हणा, मला अर्जंट काम आहे म्हणा.
हा, अरे बा, त्याने माझेच पैसे मला परत करायला एवढा वेळ लावला तो का दिवस.
हा हा हा, अशी गोष्ट आहे. त्यानं माणुसकी दाखवासाठी ते पैसे वापस केले.
हम्म, माणुसकी दाखवासाठी आणि हे.
कारण पुढं सर्वे करायचा आहे बा, याच्यासाठी त्यानं ते केलं.
हम्म हम्म हम्म.
आता तो आल्याच्या नंतर फक्त आम्हाला माहीत पडायला पाहिजे, तो त्याच ठिकाणी मार खाईल आता. हा हा.
हम्म, नाही नाही, माझं तसंच म्हणणं आहे की त्याला आणि मला भेटच करून द्या.
हा. आ?
त्याची ना तुमची भेटच करून द्या.
हो हो, नाही ते करूनच दिलं पाहिजे, गरजेचं आहे.
तुम्ही मला आधी जर माहिती असतं ना तर मी त्या दिवशी बोललो असतो जिथं आपण अं, देवळीला आलो होतो ना आम्ही, तिथेच बोलवलं असतं.
हा. हा.
बरोबर. आता हिंगणघाट म्हणत आहे, आता हिंगणघाटला तर मी सांगून ठेवलं मुलांना.
हा हा.
बोलो म्हणे सर म्हणे टेन्शन घेऊ नका, तो जसा आला ना म्हणे तसा आम्ही जातो, सगळ्या रेकॉर्डिंग वाजवून दाखवतो म्हणे, सगळ्यांना सांगतो म्हणे का हा एक नंबरचा लोफर आहे, आम्ही एवढे दिवस काम करून चुकलेला आहो आणि आमचे पैसे यानं दिलेले नाही म्हणून आम्हाला माहीत पडलं तर आम्ही पैसे घ्यायसाठी इथं एवढे लोक येऊ ना बा.
हम्म हम्म. हम्म. हो हो बरोबर.
हा, आमचा पैसा जाणे आणि तो साबळ्या जाणे याच्यामध्ये मध्यस्थी कोणीही हस्तक्षेप करू नये, बस याच भाषेत बोलतो म्हणे आणि त्याला उचलतो म्हणे आम्ही.
हम्म हम्म. बरोबर.
सगळे चिडलेले आहेत ना,
नाही बरोबर आहे ना.
हिंगणघाटचे वीस बावीस जण पोरं आहेत.
हो का?
हा मग
नाही बरोबर आहे.
असं आहे ना ते, हा, असं कारण आहे त्याचं.
हम्म हम्म. नाही बघू आपण उद्याला वगैरे करू, नाही तर आपण मीटिंग वगैरे नाही का.
ठीक आहे ना. नाही मुलं ज्या दिवशी यायला तयार असेल त्या दिवशी ट्रेनिंग देऊन टाकू.
हो नाही काही म्हणजे कसं काही मुलं मला असं म्हणत होते की पेपर आहे बा म्हणून असं मी म्हटलं मग अर्धे अर्धे होणार बा.
हा हा
म्हणून आजच्या जे का आजच्या दिवस थांबून जाऊ म्हटलं, अजून मला मुलांचे फोन येत आहे.
हा
काय तर मुलं म्हणते की अं, अजून आहे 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 म्हणून नाही का.
हा.
म्हणून कसं मी थांबून गेलो आजच्या दिवस.
मी सांगतो ना, अ, सेलू झाल्यावर वर्धा जिल्हा जर भेटला ना आम्हाला, वर्धा तालुका जर भेटला ना तर मला एकही मुलाची गरज लागत नाही, कारण माझेच तीनशे मुलं वर्धेमध्ये आहेत.
हं. हा. हम्म हम्म हम्म.
आणि फटाफट फटाफट वर्धा तयार आल्याबरोबर पोरं तयार आहे वर्धा तहसीलसाठी, पोरं तयार आहे, पोरी तयार आहे, सगळेजण एकूण तीनशे साडेतीनशे जण तयार आहेत.
अच्छा अच्छा. हम्म हम्म. हम्म हम्म.
पहिलेच बोलले सर म्हणे ज्या दिवशी म्हणे वर्धा तालुका चालू झाला त्या दिवशी तुम्ही एक फोन करा म्हणे, आम्ही एवढी तयार आहोत म्हणे.
हम्म हम्म. अच्छा.
वर्धेतल्या वर्धेत करासाठी आम्हाला काही वाटणार नाही म्हणे, दिवसभर काम करतो, संध्याकाळी आपल्या घरी जातो म्हणे.
हो हो नाही बरोबर.
आणि आता पेट्रोलिंगही द्यायला तयार नाही तुम्हाला.
नाही हो.
हा, मग त्याला सरळ म्हणायचं काम करतो म्हणा, पण पेट्रोलसाठी पैसे टाका म्हणा.
म्हटलं मी त्यांना तसं तर कोणी देत नाही म्हणे. मी म्हटलं मग ते कसे देते, बाकीचे कसे देते म्हटलं.
हा, बाकीचे कसे देते? हा, बरोबर आहे, आम्ही देतो जाऊ ना आता.
हो ना.
आणि तुम्हालाही सांगितलं आम्ही देतो म्हणून,
हो हो.
कोणीच नाही देत तर मग कसं काय म्हणा, तू सतरा हजार रुपये महिना सांगते कसा म्हणा,
हो ना.
चौदा हजार थे ट्रॅव्हलिंगचे तीन हजार सांगते ना सर, एकूण सतरा हजार देतो तर मग तीन हजार गेले कुठं बा, आमचा महिनाच झाला चौदा हजार, मग पेट्रोलिंगचे पैसे कवा कधी देणार आहे तू?
हो ना. हो हो.
बरोबर आहे का नाही?
नाही बरोबर.
आणि त्याचं म्हणणं कसं राहते, पर कॅन्डिडेट शंभर रुपये पेट्रोलिंग, आणि नंतर काय म्हणते मग एका गाडीवर दोघं जण जा.
हम्म हम्म हम्म.
ठीक आहे, आता कोणापाशी गाडी नाही म्हणून मुलं दोघं जातात तर ठीक आहे, शंभर रुपयामध्ये भागते.
हम्म हम्म.
पण तू लेका मग त्या पोराचे पैसे खात असशील ना,
हो ना बरोबर.
आहे का नाही? आम्ही तर आमच्या खिशातून देऊन राहिलो आता हल्ली, आम्हाला तर अजून ऑफिसनं दिलेच नाही.
हम्म हम्म. हो हो नाही बरोबर.
ऑफिस काम केल्याशिवाय देईल का?
नाही नाही नाही.
पण आमची तर आज तर लागत आम्ही खिशातून लावत आहो का नाही?
हो हो हो.
हा, मग मग हा का बरं नाही लावत?
नाही बरोबर आहे.
हा तर काय म्हणते, काय आहे म्हणते तो,
D C D C.
D C आहे म्हणते. मग डीसी आहे तू एवढा मोठा त्या ऑफिसमध्ये आहे, कलेक्टर तुझ्या हातात आहे, तुझ्यापाशी का पेट्रोलिंगसाठी पैसा नाही आहे का?
हो हो.
बरोबर आहे का नाही?
नाही बरोबर सर.
हा, मग याच भाषेमध्ये आम्ही बोलतो ना, आमचं सरळच बोलणं असतं.
हम्म हम्म. नाही बरोबर.
हम्म, असं काम आहे. बघा मग आता काय होते तर.
हो हो सर, हो सर.
ठीक आहे,
हा.
बोकस झाले एवढे झाले. काय शरम नाही वाटत तुम्हाला तुमची?
हम्म.
चल द्या ना, काय वाद वाढवता पंकज भाऊ.
अरे पण पंकज भाऊ, बारा दिवसाचं तुम्ही बारा लोक होते फक्त.
तुम्ही काय बोलले होते का पोरं सगळे ट्रेन आहे आणि तुम्हाला पाच हजार पन्नास हजार पहिले पाठवतो आणि मग एक लाख देतो, दोन लाख देतो.
हम्म.
पैसे दोन लाख रुपये तर नाही भरले.
अरे पण पंकज भाऊ, ते हजार रुपये एकाही मुलांनी दिले नाही, नाही तर शंभर गडच्या लाईनवर त्यांना विचारा,
तुम्ही सांगा पैसे घरी आपल्या.
को कोणीच नाही दिले पैसे.
तुम्ही बोलले का कमिटमेंट का केली ती?
विचारा त्यांना. अरे हो ना, तर मी एवढ्या वेळेस तुम्हाला हो म्हटलं ना, नाही कुठं म्हटलं?
तुम्हाला शरम नाही वाटत, शरम नाही वाटली का?
अरे पण तुम्हाला नाही कुठं म्हटलं बाबा, मी होच म्हटलं ना.
माझ्या घरी तेल जमते का तेल जमते?
अरे पण मी नाही कुठं म्हटलं तुम्हाला सर्व
ऐका पहिले, माझी बायको तेल जमते, तुमची बायको तेल जमते का?
काय म्हटलं?
जाऊ द्या ना.
माझी बायको तेल जमत नाही, तुमची बायको तेल जमते.
अरे नाही ना भाऊ, बस.
मग शरम पाहिजे म्हणजे का?
तुम्ही
शेलघरी घरी माहिती लागली आपली.
अरे बापरे,
अरे मी नाही गेलो ना बाबा, काय हे पंकज भाऊ,
समजलं पैसे मला पहिले लावल्या,
पंकज भाऊ त्याच्या त्या बाईवरच घेऊन बसले.
जाऊ द्या, तुम्ही कट करा,
पंकज भाऊ त्या बाईलेच घेऊन बसले.
कट करा.
मला पहिले पैसे पाठवा, समजले ना?
हो.
अरे पंकज भाऊ, तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही आता तुम्ही
आता तुम्हाला सांगतो, आता जर पैसे आणले ना तुम्ही मग कलेक्टरला कोणाला घेऊन या, मग लावला पंकज तुम्ही आपण होतो, ठीक आहे ना?
अरे पण तुम्ही तुम्ही मी काय बोलून राहिलो, तुम्ही काय बोलून राहिले पंकज भाऊ?
तुम्ही काय बोलले मला? तुम्ही शेलघरींची काय कसर गेली?
मी नाही गेलो, मी आहेच नाही, मी दवाखान्यासाठी मग ओरडले आलो.
माझा मग हे बाहेर माहिती
अरे पण मी नाही आहे ना बाबा, मी खरंच घरी आहे ना.
अरे लवकर तुम्ही मला कमिटमेंट का केली? पाच वर्षी कमिटमेंट केली
काय म्हटलं?
तुम्ही मला, पाच वर्षी कमिटमेंट केली ना,
हा
केली की नाही केली?
हो, आता मी सांगू तुम्हाला आता सर्व गोष्टी तुम्हाला सर्व पाठ
तुमच्या भरोश्यावर मी आचारी ठेवले, सगळं सामान घरी आणलं ना, तुम्ही काय शेजारी माहिती केली आपली?
हम्म हम्म अरे बाबा मी नाही गेलो म्हणून राहिलो तर मी तुम्हाला सांगून राहिलो का?
अरे बाप.
मी तर मी गावात आहे म्हणून सांगून राहिलो तर. आणि तुम्ही पंकज भाऊ, अरे पण गौरव काय म्हणे, तू एवढ्या पोरांचं जेवण नाही देत म्हणे.
मग माझा तुम्ही कोण लावला आतापर्यंत? तुम्ही मला काय बोलले आतापर्यंत? पाच मिनिटं पाच मिनिटं पाच मिनिटं
हम्म.
बोलले की नाही बोलले?
अरे पंकज भाऊ, तुम्हाला सर्व पाठवून राहिलो आरटीजीएस की.
आणि तुम्ही दारू पेल्यावर का बोलले कमी कलेक्टर माझ्या घरी बसते, मुख्यमंत्री माझ्यासोबत बसते.
हम्म.
आता मुख्यमंत्री
मुख्यमंत्र्याचं पंकज भाऊ मुख्यमंत्र्याचं नाव नाही घेतलं, कलेक्टर साहेब ज्याच्या आता कलेक्टर याचं मुख्यमंत्र्याचं नाव नाही घेतलं, फक्त कलेक्टर ऑफिस आम्ही ज्याच्या अंडरमध्ये.
अरे माझी रेकॉर्डिंग आहे हो. अरे भाऊ शंभर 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 साहेब हे बोलले की नाही बोलले?
हा हो.
ज्या डिपा
ते हॉटेल हॉटेलमध्ये बोलले होते. आपण जिथं बसलो होतो ति तिथं बोलले होते.
बोलले की नाही बोलले? बोलले होते ना. मग आता आता कुठं जाऊन तुम्ही
हो सर, तुम्ही बोलले होते त्या दिवशी. तुम्हाला आता आठवतं नाही आठवत ती गोष्ट अलग आहे, पण तुम्ही बोलले होते त्या दिवशी हॉटेलमध्ये.
हम्म. बरं बोललो असेल पंकज भाऊ, ठीक आहे बोललो असेल.
हां, बस झालं.
माझा पेमेंट कुठे गेला?
काय म्हटलं?
माझा पेमेंट कुठे गेला मग आता? आता कोण टाकला
अरे आता अजून पंकज भाऊ मी तुम्हाला काय सांगितलं, मी आर टी जी एस केला तुम्हाला, तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवले, व्हिडिओही पाठवले तुम्हाला, सर्व गोष्टी प्रूव्हली दिल्या ना, त्याच्यात बघा ना पेमेंट पेमेंट सक्सेसफुलही झाला, तर तुम्हाला येतील ना पंकज भाऊ.
मग हे सांगतो तुम्हाला, हे सांगतो मी, जर उद्या उद्या माझं पूर्ण पेमेंट आलं नाही शेलघरसाठी तुम्हाला,
हम्म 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 हम्म
तर मी हे सगळे रिपोर्ट पेपरला देईन.
पंकज भाऊ मी तुम्हाला काय सांगितलं, पंधरा हजार रुपये तर आता तुम्ही
तुम्ही मला ती कमिटमेंट केली पाच वर्षाची,
हम्म
हे मी न्यूजला देईन.
अरे पण पंकज भाऊ मी काय म्हणतो, तुम्ही काय म्हणताय, तुम्हाला काय म्हटलं, तुमचे पंधरा हजार रुपये तुम्ही आता जेवढे काही पेमेंट झाले आहे, तुम्ही ज्या हिशोबानं काढलं एवढे पेमेंट मी तुम्हाला कबूल केला का, जाऊ द्या बा एक्स्ट्रा चालले ना बावीसच्या वर तर
नाही मला परवा नाही, मला उद्याच नाही. तुम्ही कमिटमेंट केलं मला,
मया अंगावर एवढे मोठे बसले ना तरी मी तुम्हाला नाही नाही म्हटलं.
मग तुम्ही तुम्ही त्या शेलगनबाई गेले काऊन मग?
चला तुम्हाला पन्नास पाहिजे पन्नास हा अरे मी नाही गेलो ना पंकज भाऊ, मी वरुडले आहे सांगून राहिलं तर.
मग ते बाई तुमच्या घरी आली का?
हा तुम्हाला तेच सांगून राहिलं का मी वरुडले आहे. आता त्या पोरे तुम्ही येत नाही म्हणे ते, मग तुम्ही टिफिन पाठवा ना, तुम्ही टिफिन पाठवा, जाऊ द्या तुम्ही पाठवा टिफिन.
मग ते बाई तुमच्या घरी आली का टिफिन द्यायला? तुम्ही मला बोलले का गोष्टी? तुम्ही मला गोष्टी बोलले?
बरं बरं आजचं जाऊ दे, मी माफी मागतो, उद्यापासून तुम्ही टिफिन द्या ना मग सकाळीपासून.
तुम्ही मला ह्या गोष्टी बोलले का?
बरं मी माफी मागतो ना, जरा नाही बोललो तर उद्यापासून मला टिफिन द्या ना.
तुम्ही तुम्ही मला ऐका ऐका पहिले, मी तीस तारखे किती तारखेला बाहेर निघलो?
हम्म
तीस तारखेला. तुम्ही मला काय बोलले?
हम्म हम्म
आज पेमेंट पाठवतो भाऊ, उद्या टिफिन पाठवतो, पेमेंट पाठवतो, तुम्ही टिफिन पाठवा. बोलले की नाही बोलले?
हा पंकज भाऊ मी तुम्हाला सांगितलं ना भाऊ ह्या पा
तुम्हाला शरम नाही लाज नाही थोडीशी? गव्हर्नमेंट काम करता मग लाज नाही वाटत थोडीशी? खोटं बोलता लोकांसोबत
अरे हो ना, अरे खोटं नाही बोललो, पण एवढंच झालं पाच दिवस बँका आणि या पावसामुळे मी कुठेतरी लटकले गेलो होतो.
ना, तुम्हाला शरम नाही वाटत थोडीशी?
त्याच्यानंतर पंकज भाऊ
लोकांचे पैसे खाऊन कशी काय मारू आपण?
पैसे नाही खाऊन राहिलो ते, मला जर पैसे खायचे त्या पोरीले पेट्रोलिंग सहित खायला प्रोव्हाइड केलं असतं मी.
मग पैसे पाठवले कोण नाही? मग पैसे पाठवले कोण नाही?
तर तुम्हाला सांगितलं पंधराचा इश्यू आहे, तुम्हाला तर सांगितलं ना.
मी उद्या फोटो काढून बरं हे बरं तुम्हाला रेकॉर्डिंग मी हिंदी
<laughs> तुम्ही अजून तेच लाव, तुम्ही पंकज भाऊ अजून तसेच लावता.
चालू टाकीन.
मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्हाला पंधरा पाहिजे ना, फक्त उद्याचा दिवस द्या मला, मी परवा दिवशी तुम्हाला पंधरा हजार रुपये टाकून देतो.
हो
तर तुमच्या प तुमच्या पद्धतीने फक्त दहा तारखेपर्यंत गादीचे पैसे लावू नका, जमलं नाही ना पंकज भाऊ?
हो, नाही पैसे लागेल, पैसे लागले म्हणजे लागेल.
जीव नका घेऊ ना आता, एवढं मोठं राजे, एवढं मोठं खरंच पंकज भाऊ माझ्या खिशातून खरंच दिले हो, एवढे पैसे माझ्या खिशातून तुम्हाला दिले.
तुम्ही मला काय म्हणणं नाही, तुम्ही माझ्या खाता नेला ताई,
काय म्हटलं?
तुम्ही माझ्याकडून काही घेता नाही.
अरे हो ना, मी तुमच्या चुक्या म्हणत आहे का बाबा आमच्या?
शेतकऱ्याकडे गेले कसे तुम्ही? शेतकरी माहिती तुम्हाला.
अरे बाबा मी नाही गेलो हो, मी माया घरी आहे. करंट लोकेशन देतो तुम्हाला बाबा माया घरचं.
तुम्ही कारण लोक म्हणून तुम्ही तुम्हाला झोप जिंदगी आहे तुमची आली. तुम्ही तोंडाला तोंड वाय गेले हो. का फॅमिली पोसाल हो तुम्ही?
पंकज भाऊ एवढाही वेळ झाला तुमच्या अगोदर बोललो राजो, अजून काय बोलायला पाहिजे मला समजूनच नाही राहिलं आता. काय एवढं एवढंच सांगून.
अरे मला पेमेंट काय बोलू, मला पेमेंट नाही आला एवढे दिवस, काय बोलू?
अरे बाबा मला मी मान्य, मी चुक्या एक्सेप्ट केल्या ना, त्याच्यानंतरही तुम्हाला सांगितलं का पोरेले मी स्वतः पोचलो. अजून काय सांगू, त्याले पेट्रोलिंग सहित दिलं.
तुम्ही पोरांना माहिती कुठं पोचलं सांगू?
हा
शिवभोजन पोचलं तुम्ही पोरांना, समजले?
अरे शिवभोजन मध्ये दो, दोन दिवस जेवणाचे आमचे सारेचे वांदे, एक रुपया खिशात नव्हता आमच्या.
अरे बाप्पा आम्हाला सगळं माहिती आहे तुम्ही काय केलं ना. शिवभोजन पोरांना जेवण नेलं तेव्हा शेतकरी आणि शेतकरी शेतकरी बाईच्या घरी तुम्ही गेले काहीतरी करून आले असाल तेव्हा तुम्ही जेवण नाही दिलं.
अरे हो ना, नेलं ना पंकज भाऊ, नेलं ना शिवभोजन जेवायला, शिवभोजन मध्ये जेवायला दिलं. अरे नाही नाही गेलो ना बाबा पंकज भाऊ, मी नाही गेलो ना, मी नाही गेलो म्हणून राहिलं तर तुम्ही अजून तेच लावून राहिले काय, मी कुठंच नाही गेलो.
जाऊ द्या, मला माझे पैसे पाठवा,
काय म्हटलं?
मला माझे पैसे पाठवा.
आता ठीक आहे ना, पस्तीस हजाराचा तुम्हाला पस्तीस हजाराचा सर्व डिटेल्स पस्तीस हजार रुपये येऊन जाईल, पंधरा हजार रुपये तुम्हाला परवाच्या डेटमध्ये भेटून जाईल पंकज भाऊ. ठीक आहे, सर्व परवा सकाळी नको म्हणू, हो संध्याकाळपर्यंत तुम्हाला अजून पैसे पाठवून देईन मी.
परवा सकाळी सहा वाजता.
ते पंधरा हजार कोणीही परिस्थितीत पाठवा.
संध्याकाळी भेटले का पैसे?
काय म्हटलं?
पंधरा ते पन्नास हजार भेटले.
नाही नाही ते पंधरा हजार रुपये जे आहे ना, हे मी डायरेक्ट लागल्यास तुमच्या घरी नेऊन देईन मी. अजून काही घरी?
अरे घरी नाही यायचं. पन्न पंधरा ते पन्नास हजार का तुम्ही डबल
नाही नाही पंधराच देतो पंकज भाऊ. तुम्ही इमानदारनं जेवणाला मी लाजीम राहतो, जेवणाला बेमान नाही होत मी, अन्न मलाही खावं लागते, मी त्याला बेमान नाही होत. पंधरा तर पंधराच देईन मी.
खाल्लं असतं ना तुम्ही तर आतापर्यंत माहिती का असं घुमवलं असतं.
अरे पंकज भाऊ पण माये बिल नाही आलो होतो पंकज भाऊ, ना माये बिल निघालो होतो ना माये पगार झाला होतो.
तुम्ही बिल खायचं असतं म्हणून राहिले.
काही तुम्हाला काय सांगू हे
जेवण खाल्लं तुम्ही, जेवण केलं ना तुम्ही, मग बिल काऊन निघलं?
काय काय म्हटलं?
तुम्ही जेवण केल्यावर बिल काऊन निघत?
आता तुम्ही आता तुम्हाला हे इश्यू जाणून घ्यायचे आहे ना, तुम्ही आता आले म्हणजे पहिले ऑफिसमध्ये यायचं, त्या दिवशी बिल लावलं ना ते अजूनही जमा व्हायचं आहे.
मला एक सांगा, तुम्ही धाब्यावर गेल्यावर जेवण केल्यावर बिल देताय की काय काही उभं करता? कपडे काढून उभं होता समाधान बाबा
नाही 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 ते ते तर तिथं हॉटेलमध्ये गेल्यावर पैसे द्यास लागेल. बर
काउंटर असं उभं नाही ना तर मारून घे पहिले.
पंकज भाऊ परिस्थिती काही नव्हती, पोराला उपाशी नाही ठेवलं तरी कुठून कुठं कसं कसं ऍडजस्टमेंट केलं मी, तरी
अरे बिल केलं गाड बाबा स्टेशन
तरी मी ऍडजस्टमेंट केलं का पोराला जाऊ द्या बा, ते लेकरं उपाशी कुठं मरण, त्याच्यावर पैसे नव्हते तर ते झाले पेट्रोलले पैसे मी दिले. अजून काय सांगू, रोज कामावर जायचे पेट्रोलले पैसे प्रोव्हाइड केले.
तर तुम्ही खूप काय केलं, तुम्ही खूप काय केलं पोरांसोबत, तुम्ही खूप काय केलं.
हा हम्म तर जाऊ आता जाऊ द्या ना बा त्या पोरीचा आता कसा आहे पंकज.
पण मला भविष्यात मला भविष्यात काम ऐका ऐका मला भविष्यात काम नाही दिलं तरी चालेल, पण जिथे काम चाललं, ऐका ऐका पहिले, मला भविष्यात काम दिलं तरी चालेल, पण जिथे काम लागलं नाही तत्व इमानदारी लागता आपली माय पण रस्त्यावर घेऊन नाही चालत.
हम्म नाही नाही काम करायचं आहे पंकज. हम्म हम्म पंकज भाऊ, काम आपल्याला सोबतच करायचं. तुम्ही कुठं चुकले नाही, मला शंभर टक्के माहीत आहे तुम्ही कुठं चुकले नाही आहे. मी तुम काम तुमच्यासोबत करेन, कुठंच चुकले नाही तुम्ही. तुम्हाला तुम्ही बोलले काहून, तुम्ही बोलले मी ऐकलं काहून, तुमचा अधिकार होता. कारण की मी ज्या मला कमिटमेंट केल्या होत्या, मी ज्या कमिटमेंट त्याच्यामध्ये मी चुकलो, त्याच्यामुळं मला माहीत आहे शंभर टक्के का तुमची चुकी नाही आहे, त्याच्यामुळं मी काम तुमच्यासोबत करेन. त्याच्याबद्दल काहीच इश्यू नाही माझा, कारण की तुम्ही चुकले नाही, आम्ही चुकलो आहे. त्याच्यामुळं आम्हाला काम तुमच्यासोबत करायचं. शंभर कर्जीसोबतही माझं मगाशी बोलणं झालं का तोच माणूस एक नंबर आहे म्हणे, त्यांनाच जेवणाची क्वालिटी दिली तर त्या माणसाशिवाय आपण कामच करू नये म्हणे. मग आम्ही बेमान होते.
चालेल.
पंकज भाऊ, मी तुमच्यासोबत काम करन, माझे शंभर पोरं होते, मी तुमच्याशिवाय जेवण बनवणार नाही, नाही तर मी काम हे हे कामातून निघून जाईन.
अरे तुम्ही कारभार आपल्या
<laughs> नाही नाही, मी या कामातूनच निघून जाईन. अजून काय सांगू तुम्हाला, मी पोर
काही करा, तुम्ही सगळे पैसे उडायला बसले आहे.
काय म्हटलं?
तुम्ही बसला फक्त पैसे कमवत होती, बस काय.
अरे नाही बसलो ना बाबा पंकज भाऊ, तुम्ही आता आल्यानंतर तुम्ही पंधरा तारखेला या, तुम्ही माझ्यासोबत चालता, तुम्हाला सर्व दाखवून देतो का किती माझ्या अंगावर बसले काय बसले सर्व पाहून घेता तुम्ही.
तुमच्या चक्करमध्ये अजून बसले खबर नाही का, तीन वाजता उठत आहे.
जर त्याच्या ते तुम्हाला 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 जे पैसे भेटले ना त्याच्यात जर मला पण त्याच्यात जर अर्धे पैसे माझ्याजवळचे माझ्या अंगावर नसन बसले तर मग मला सांगा तुम्ही, त्याला तुमच्या याला साऱ्या गोष्टीला जबाबदार मी राहील. पुरे अर्धे पैसे मी तुम्हाला भरून दिले म्हटलं माझ्याजवळचे.
उद्या सकाळी तीन वाजता निघायचं आहे का?
हा
उद्या सकाळी मग तीन वाजता निघायचं आहे.
हा काय
उद्या सकाळी मग तीन वाजता दर्शन निघायचं आहे आपण म्हणजे
कुठे
दर्शन दर्शन.
कुठं कुठल्या पण कुठल्या कोण्या दर्शनाले? हॅलो,
हॅलो,
कोण्या दर्शनाला निघायचं नाही म्हटलं? केदारनाथले निघून राहिले का उद्या
हो, सकाळी तीन वाजता.
सकाळी तीन वाजता?
हो.
अरे बापरे.
म्हणून तुम्ही बघा,
बरं द्यान काय मेसचा टिफिन द्यान का मला उद्यापासून?
तुम्ही पहिले पैसे पाठवा. जर मला पैसे पाठवा तर
पंकज भाऊ पंधरा फक्त परवा दिवशी, तुम्ही पंधरा आल्यानंतर तुम्ही त्याला गौरवला सांगा टिफिन द्यायला लावा. अजून काही तुमच्या व्यतिरिक्त टिफिन नाही.
मला जर पैसे आज भेटले ना, परवा आठ पस्तीस आणि परवा पंधरा पन्नास भेटले, तुमचा बिना पेमेंट तिकून करून
हा हा काय म्हटलं?
मला आज पस्तीस
हा
आणि परवा पंधरा सकाळी अर्ली मॉर्निंग जर पन्नास हजार भेटले, मग माझी थोडं माझंही ऐका.
हा परवा सकाळ परवा सकाळी नाही पंकज भाऊ, परवा सकाळ. हा बरं सांगा ना.
शेलगेरे मॅडम जर की आपली तिकीट नाही बोलली लावा का चोकी जमा हे लावायला लावा का बाकी तुम्ही शेलगेरे मॅडम घेऊन द्यायचा.
हा हम्म ते जाऊ द्या, कोणाचं कोणाच जवळ जात नाही मी. परवा दिवशी तुम्हाला पंधरा पाठवतो आणि आपण टिफिन चालू करून देऊ, ठीक आहे?
शेलगेरे मॅडम तर चोकी.
ते जाऊ द्या ना बोका, सर्व जाऊ द्या बोका, ते जाऊ द्या खड्ड्यात, सर्व जाऊ द्या. मी सांगितलं ना तुम्हाला, तुमचे परवा दिवशी पंधरा टाकतो आणि आपण टिफिन चालू करून देऊ सुरुवात सुरू तेव्हापासून, ठीक आहे? आणि शंभर पोरं आले आपण जेवण चालू करून देऊ, विषय क्लोज, ठीक आहे?
हो हो.
ठीक आहे. शंभर पोरं येतपर्यंत पंकज भाऊ आपण टिफिन हे जेवणच चालू करू नये, कारण की तुम्हाला त्रास होणार आहे, त्याच्यापेक्षा मला त्रास होणार नाही, ठीक आहे?
हॅलो हॅलो,
हा, काटला वाटते. काटला वाटते त्यांनी.
बस एक मिनिट थांबा.
हं,
हो काटला. कसं आहे शंभरकरजी?
काटला ना. जाऊ द्या, त्या माणसाच्या मागे लागू नका.
काय म्हटलं?
त्या माणसाच्या मागे लागू नका, तो काही बोलते माणूस.
त्याला नाही, पण आता कसं आहे, चांगला आहे तो,
नाही, कसा आहे, तो चांगला आहे, पण तो कसा आता चिडल्यावानी झाला, कारण लेट लेट होत गेलं त्याच्यानं.
तो चिडला नाही आहे, तो चिडला नाही आहे, तो पेला आहे.
हम्म.
पेला कसा आहे मला सांगा, आपण जेवण आता तो नाही देऊन राहिला तर आपल्याला पोराला उपाशी थोडं ठेवायचा आहे,
हम्म. कुठून तरी आणाच लागेल ना.
बरोबर आहे का राजू?
यायच्याच भरोश्यावर राहून नाही जमलं.
तुम्ही तो या याच्या भरोश्यावर राहून काय त्याला पस्तीस हजार रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवला आज मगाशी, सक्सेसफुलचा व्हिडिओही पाठवला, सक्सेस झाला.
हा,
तो आरटीजीएस लागला, तो आताच्या आता कसा जमावी?
नाही कसा होणार आहे.
हा, आणि जेव आता मला सांगा, हिशोब करा बरं तुम्ही, चाळीस रुपयांनी बोलणं झालं होतं, करा बरं हिशोब.
हो, पहिलेच सांगितलं होतं चाळीसच्या हिशोबानं.
तर चारशे पंच्याण्णव रुपये, चारशे पंच्याण्णव टिफिन लावलं त्यानं, आणि पन्नास हजार रुपये पाहिजे म्हणजे पन्नास हजार रुपये सांगा.
हा, तर चारशे पंच्याण्णव टिफिनचे तेवढे होत नाही ना.
चारशे पंच्याण्णव पाचशे पंच्याण्णव टिफिन लावले आणि पन्नास
चा चारशे काहीतरी झालं होतं ना हो, मगा हिशोब केला होता ना, पंचावन्न पाचशे असं काहीतरी.
पाचशे पंचावन्न झाले होते, त्यांना पाचशे पंच्याण्णव लावले.
हा मग.
आता हिशोब करून घ्या तुम्ही काय टिफिन लावला त्यांना.
मग हे चाळीस चाळीस कुठून वाढले त्याच्यामध्ये?
तर मी सांगतो ना तुम्हाला काय त्यानं वाढवले, एवढ्या वेळ पुरत नाही म्हणे मला. पाचशे पंच्याण्णव गुन्हेला दोनशे जर केलं, एक मिनिट थांबा, पाचशे पंच्याण्णव गुन्हेला नव्वद रुपये टिफिन जर लावला, त्यांना ऐंशी रुपये टिफिन लावलाय म्हटलं.
अच्छा, हा. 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 हम्म. पाच नऊ पंचेचाळीस, आठ आठा पंचे चाळीस.
ऐंशी रुपये टिफ ऐंशी रुपये टिफिन,
ऐंशी रुपये, अच्छा, चाळीसचा डबलच केला मग.
आणि टिफिन तर टिफिन तर टिफिन तर वाढवलेच, टिफिन तर वाढवलेच.
हा, माणसं वाढवले पुन्हा.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, माणसाने गादीचं वीस रुपये भाडं लावलं, तर हा, आणि चटईचं दोनशे रुपये भाडं लावलं पर डे.
हम्म. वीस रुपये का ती? हे तर अंगभर लावलं त्यानं, एवढं नाही करायला पाहिजे ना एकदमच.
हा, पन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये मागितले, काय करू आता सांगा.
एवढं आगाऊ आगाऊ कसं काय लावत आहे बा तो? जे लिमिट आहे त्या लिमिटनुसारच घेणं म्हणा.
पन्नास हजार रुपये लावले म्हटलं, लिमिट नाही, लिमिट क्रॉस करून टाकले त्यांना.
लिमिटनुसार घेतलं तर माणसाला अकडणार नाही ना. तू लिमिटच्या वर घेशील ना, तेवढं आमचं प्रोडक्शनच नाही आहे तर द्यावं कुठून?
पन्नास हजार रुपये मागितले त्यांना, काय करू आता सांगा. ह्या कमेंट तुम्ही ज्या आपण ज्या कमेंटमेंट केल्या ना, त्या कमेंटमेंटच्या याच्यावर पन्नास हजार, तुम्ही ऐकलं काय?
एकदमच. हा.
ऐकलं ना तुम्ही?
हो.
पन्नास हजार रुपये बिल मागून राहिला तो, पन्नासच्या खाली तर एकही रुपया घेत नाही म्हणते, सांगा.
चालेल, एकदमच काम आहे बाबा त्याचं. पंकज भाऊ पंकज भाऊ करता करता पंकज भाऊ आपल्या डोक्याच्या वर गेला.
असं आहे ते. पंकज भाऊ बसले ढुंगणावर.
<laughs> वर लात देऊन वर गेले ते तर.
हम्म.
चाला, खूप जबरदस्त काम केलं त्यानं.
पर्याय नाही आता, काय करू सांगा.
पुन्हा म्हणते तुम्ही इकडं जाता आणि तुम्ही तिकडं जाता, बोलायला तर एक नंबर आहे बाबा तो.
हम्म.
तोंड नाही उघडू देत आपल्याला.
असं पिक्चर आहे तो.
भलतच काही आहे त्या माणसाचं.
तुम्हाला वाटते सोपं आहे, कोणी ऐकत नाही कोणाची, आपणच होय सर्वेले साला आम्हीच होय का सर्वेले चालून घेऊन राहिलो.
नाही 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 ऐकत कोणी कोणाचे. हो.
हा,
हो, ते तर आहेच म्हणा. नाही तर एवढं कोणी ऐकत नाही बाबा.
पिक्चर आहे ते.
असं पिक्चर आहे तर चाळीस म्हटलं त्याला, म्हटलं असं चाळीसच्या हिशोबाने की खतम कर
नाही नाही, मग तो ऐकतच नव्हता. <laughs> चाळीसच्या हिशोबानं तर काही खरं नव्हतं त्याचं.
बस. हो हो. हं. काहीच ऐकत नव्हता.
पहिलेच ता तापल्यावानी बोलत होता तो. चाळीस म्हणलं असतं तर पुन्हा किती तापला असता.
हं? काय करता आता, जाऊ दे.
जाऊ दे आता.
कसं न कसं मॅनेज करावंच लागणार आहे, दुसरा पर्याय नाही आहे.
हं, पर्याय नाहीच आहे. आता काय म्हणे, डबे देतो म्हणे ना.
आहे का दुसरा पर्याय? काय म्हटलं?
आता तो काय म्हणे, डबे देतो म्हणे, पण मला एवढे जमा करून द्या म्हणे पहिले.
तो देत नाही ना हो,
नाही देत, फक्त पैसे घेणार आहे.
पैसे घेऊन राहिला तो देत नाही.
तो देत नाही आता.
हम्म. तो फक्त पैसे घेऊन राहिला ना, डबा देत ना काही देत तो.
तुमचं तुम्ही पाहत बसा म्हणून, कुठूनही माझ्याकडे येऊ नका. फक्त माझा पैसा मला पाहिजे एवढंच आहे त्याचं काम आता.
तुमचं तुमचा पन्नास रुपये घेतले आता आपल्याला कव्हर करावं लागते शंभर करायची,
करून आता उद्या पुन्हा येऊन राहिले पोरं.
कव्हर करावं लागते आपल्याला.
ठीक आहे ठीक आहे, करून टाकू करून टाकू.
कारण की हे सर्व जेवढे जेव्हापासून काम चालू झालं ना तेव्हापासून पूर्ण अंगावर आहे आपण.
नाही नाही, ते करू आपण कवर. मी आव सोबत, टेन्शन नका घेऊ, करून टाकू.
हम्म? कारण की पर्याय नाही, कारण की लय अंगावर होऊन गेला आता. तुम्हाला तर माहिती आहे पेट्रोलिंगले पुरवले पैसे दिले, जेवण बाहेर धाब्यावर किती किती रुपयात जेवण चाललं.
नाही नाही. हो हो. धाब्यावरचं जेवण अकडते ना.
हम्म?
धाब्यावरचं जेवण केव्हाही अकडते.
त्याचं आत्महत्या करायची पळी येऊन राहिली.
हो ना.
हम्म.
हा फाशी लागली तरी हा दोरी खिचाचं काम नाही करत, लूज सोडल बा असं काहीच नाही, ओढणंच चालू आहे त्याचं.
आपल्याला ते कव्हर करावं लागते कसं तरी.
करू आपण कवर.
हम्म.
कवर करू.
पर्याय नाही आपल्याजवळ
बरं बरं झालं का हे एक खसपिडा आपल्या मागची निघून गेली. हे सकाळचे पोट्टे.
आता त्याचं. हा त्याचा विषयच नाही राहिला.
ते बरं झालं बाबा निघून गेले. आता हे पोरं लागन तर खुश आहेत, काही टेन्शन नाही यायले कवडीच.
हम्म. हम्म.
आता या पोरायले कवडीचंही टेन्शन नाही आहे. हे म्हणते ना ते होते म्हणून आम्ही साला काही बोलत नव्हतं म्हणते ना, आमचं काही चालत नव्हतं म्हणते.
हम्म. हम्म.
त्याचीच टकर टकर ऐका लागे म्हणे आम्हाला.
हम्म.
आता बरं झालं म्हणे, फ्री वातावरण आहे म्हणे.
हा एक मिनिट सर चालू ठेवा.
हो
एन जी बोला ना. हॅलो. ठीक आहे शंभर साहेब, मीटिंगला जॉईन करायला लावा दहा वाजता सर्वांना.
हो हो ठीक आहे.
हं, ठीक आहे.